एक नारा जो आपण दिलेला आहे की हम सब हम सब संपूर्ण मुंबई धारावीच्या नावावर लुटायला निघालेले आहे. जो व्यक्ती मुंबईला लुटायला निघालेले आहेत, आपण त्यांना विरोध करणार म्हणजे करणारच. डिवाइड अँड रूल म्हणजे लोकांमध्ये वाद निर्माण करा, त्यांच्यावर राज्य करा, शासन करा, हेच भाजप करायला निघालेली आहे, हेच शिंदे सरकार करायला निघालेलं आहे आणि तेही अदानी समूहाच्या मार्फत करायला निघालेलं आहे. जो विकास आम्हाला पाहिजे तो इकडचे इकडे झालेला पाहिजे. जो विकास आम्हाला पाहिजे, आमची घरं धारावीतली घरं आम्हाला धारावीतच पाहिजेत, ही शपथ आज आपण इथे घ्यायला आलेलो आहोत. मी आज तुम्हाला लिहून देतोय, कितीही भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करा, कितीही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करा, हा महाराष्ट्र आहे, तुम्हाला झुकणार नाही, तुमच्यासमोर झुकणार नाही, वादात पडणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार बसवल्याशिवाय आता थांबणार नाही, असा हा महाराष्ट्र आहे. धारावीकरांना आज मी इथे आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून शब्द देतोय की तीनशे स्क्वेअर फूट नाही तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मिळालंच पाहिजे. हे जे स्वतःच्या घशात टाकायला निघालेले आहेत, आपण आपली एकजूट कायम ठेवणार आहे की त्यांच्या प्रोपगँडाला बळी पडून विखुरले जाणार, हा विचार आपण करायचा. आणि जात पात धर्म न बघता सगळ्यांची सेवा करणार आणि त्या महाराष्ट्राच्या विधान भवनात पुन्हा एकदा या धारावीचा आवाज गेला पाहिजे, ही ताकद इथून दिसली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.